जालन्यात लाडकी बहीण योजनेचे 12 महिलांनी नाकारले 1,500 रुपये. महिला व बाल विकास अधिकाऱ्यांची माहिती. निकषात न बसणाऱ्या महिलांनी स्वतःहून योजनेचा लाभ सोडावा, महिला व बाल विकास अधिकारी कोमल कोरे यांचं आवाहन. महायुतीची सरकारची महत्वाकांक्षी योजना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा जालन्यात 12 महिलांनी 1,500 रुपयाचा लाभ नाकारलाय. जालन्यात लाडकी बहीण योजनेचे पैसे नकोय म्हणून 12 महिलांनी महिला व बाल विकास विभागाकडे अर्ज केलाय. दरम्यान ज्या कुटुंबाचं वार्षिक उत्पन्न 2.5 लाखांपेक्षा अधिक आहे अशा महिलांनी या योजनेचा लाभ नाकारावा, तसेच निकषात न बसणाऱ्या महिलांनी देखील स्वतःहून लाभ नाकारावा असं आवाहन महिला व बालविकास अधिकारी कोमल कोरे यांनी केलंय.
मॅडम, जालना जिल्ह्यामध्ये आतापर्यंत काही महिलांनी अर्ज नाकारला आहे लाडक्या बहिणी योजनेत, त्या संदर्भात तुमच्याकडे अर्ज देखील केले, तर असे किती लाडक्या बहिणी जालना जिल्ह्यामध्ये आहेत ज्यांनी अर्ज केले?
आपल्या जालना जिल्ह्यामध्ये सध्या एक 11 ते 12च लोकांनी अर्ज केलेले आहेत की त्यांना या योजनेचा लाभ नाही पाहिजे म्हणून. अजून अद्यापपर्यंत तोच आकडा आहे, अजून नवीन काही आलेलं नाही.
मॅडम, या निमित्तानं लाडक्या बहिणींना महिला बालकल्याण अधिकारी म्हणून काय आव्हान?
मी एवढंच आवाहन करेल की शासनाने ज्या काही अटी घालून दिलेल्या आहेत, 2.5 लाखाची उत्पन्नाची मर्यादा आहे, जर कोणाकडनं चुकून फॉर्म भरला गेला असेल किंवा आतापर्यंत त्यांनी लाभ घेतला असेल, त्यांनी स्वतःहून कार्यालयात येऊन अर्ज करावा की आम्ही पात्र नसून आम्हाला हा लाभ नकोय, तर शासनाला आणि तो शासनाला लाभ परत करावा. मी एवढंच या वतीने आवाहन करेल.
या योजनेत काही देखील बोगस लाभ उचलल्याचा प्रकार समोर येत आहे. योजनेमध्ये बोगस लाभार्थी काही आढळून आलेत का किंवा तुम्हाला काही संशय आहे का?
संशय म्हणून नाही, पण स्वतःहून आता ते म्हणतात की आमच्याकडनं चुकून हे झालेलं आहे त्याच्या आणि शासनाकडनं अशा काही क्लिअर गाईडलाईन्स नाही की तुम्ही त्यांचं क्रॉस व्हेरिफिकेशन करा. त्याच्यामुळे आज रोजी मला असं म्हणता येणार नाही की कोणी चुकून फॉर्म भरला. ज्यांच्याकडनं चुका झालेल्या आहेत ते लोक येऊ लागलेत समोर की आमच्याकडनं चुकून फॉर्म भरला गेलाय आणि आम्हाला हा योजनेचा लाभ नको.
लाभ परत करायचा असेल तर त्याची काय प्रोसेस आहे?
त्याची प्रोसेस सदर कार्यालयामध्ये अर्ज करावा त्यांनी आणि चालनद्वारे ते भरावं. परंतु आता शासनाने ज्या पद्धतीने सगळ्या लाभार्थ्यांनी फॉर्म भरलेला ऑनलाईन पोर्टलवर, त्याच पोर्टलवर आता शासनाने ग्रीव्हन्सेस रिड्रेसल म्हणून टॅब ओपन केलेला आहे. त्यांनी तसंच ऑनलाईन अर्ज करावा. त्यांची जी काही तक्रार असेल, कुणाला लाभ मिळाला नसेल, कुणाला लाभ परत करायचा असेल, तसं त्यांनी ऑनलाईन अप्लाय करावं, त्याच्यावर ऑनलाईन पद्धतीनेच कार्यवाही होईल. परंतु आता जर कुणाला लाभ परत करायचा असेल तर त्यांनी सदर कार्यालयाला संपर्क करून चालनद्वारे ते शासनाला पैसे परत करू शकतात.